सगळ्यांना आणि स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. आणि आत्ताची एक ब्रेकिंग न्यूज आहे. काल पाऊस पडलाय मुंबईमध्ये सगळीकडे आणि इकडे आमच्याकडे एक आहे ब्रेकिंग न्यूज. आता आमच्याकडे आहे एक बाबू, तिला खूप थंडी वाजते. ही बघा, ढेंडरे. काय झालं, थंडी वाजते?
आणि हा आणि ना मी ना डान्स पण करते पाऊस आल्यावर.
अरे पण तुला थंडी कसली वाजते?
अरे पण डान्स आहे.
अरे अरे एवढी थंडी वाजते. हे बघा, आता हिने टी शर्ट घातलाय, टी शर्टवरती स्वेटर घातलंय. हां, थोड्या वेळानंतर मग परत हां पर परत ती थोड्या वेळाने गेली ना, अरे शर्ट पडलं.
पॅन्ट
थोड्या वेळाने गेली ना, झालं ना की मग परत ती बोलणार, अरे बाबा गेले मध्ये काय असं बोलणार, असंच बोलणार ना, असंच बोलणार ना, अशीच करणार ना तू?
नाही.
खरं नक्की बघ.
हा हा.
आणि तू तशी बोललीस, तू तशी बोललीस बाबा हे काळा गरम होते आहे ना मम्मा, ही बोलली तर काय करायचं? तर काय करायचं बोल?
तर तुम्ही बोलली ना तर घालून ठेवाय.
घालून ठेवायचं कसं? तू अशी बोललीस मग ठीक आहे, हिचं खाऊ कॅन्सल, तुला खाऊ नाही. मग तुला थंडी वाजते ना? मग नाही वाजत थंडी वाजते.
मस्त.
मग थोड्या वेळाने थंडी नाही वाजायला लागली तर काय करायचं? मी तिला सांगितलं हे काढ स्वेटर, आणि फक्त एवढं हे बघ, हे पण किती लांबलं खात आहे त्याचे वगैरे.
ते स्वतःच काढेल.
मग तिला सांगितलं, ते ऐकत नाही आहे. मग आले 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 आले, वा वा वा, माझे बाबूने ऐकलेलं आहे. आले बाबूने हे ऐकलं, वा वा. बघा आता एवढ्या याच्यात तिला गरम नाही होणार का? मग मी तिला प्रेमाने तेच सांगत होतो, तर ऐकत नव्हती. आता कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
चला आता बाबू झोपते, आता आम्ही पण झोपतो. आणि तुमच्याकडे पाऊस पडला का? कसं वाटलं? हां, पाऊस पडला आहे काय? पाऊस विचार पडला का तुमच्याकडे?
हे बघा,
ठेंगा.
हे बघा, पाऊस पडला का तुमच्याकडे?
त्यांनी विचार, पाऊस पडला का तुमच्याकडे? आमच्याकडे भरपूर पडला, एवढा पडला
हा, एवढा पडला जेवढा बिल्डिंग असते ना ते.
तेवढा पडला. आणि सकाळी पण पूर्ण काळोख झाला होता.
आता काळोख झाला होता आणि जेव्हा आमच्याकडे ती बाजूची दीदी आली होती ना, तेव्हा पण काळोख झाला होता, आम्हाला दिसत नव्हतं, आरशाच दिसत होत.
हां हां हां. आणि खरोखर दिसत नव्हतं. मी व्हिडिओ कॉल केला होता कामावरनं, तेव्हा पण ही लोकं दिसतच नव्हती मला.
हा, आणि ना सगळं अंधार होत.
हं, अंधार होता, मग घाबरलो तो.
आणि ना ती बाजूची दीदी आली ना, तेव्हा पण अशी खडखड आवाज आला आणि लाईट गेली आणि मामा आम्ही खिडकीत होतो,
हां, गडगडा झाला होता.
माझे
आम्हाला काही दिसतच होतं. आम्ही असे असे शोधत असताना बाहेर गेलो.
हां, म्हणजे मुंबईला जेवढा पाऊस नाही पडला तेवढाच विरारला पडला. म्हणजे कंटिन्यू पावसाळ्यासारखा पडला. आणि त्याला संध्याकाळी मी पण कामावर आलो तेव्हा मला पण एकदम थकायला झालं होतं, कारण जवळजवळ अर्धा तास मी उभा होतो, कारण छत्री नेली नव्हती स्टेशनवरती.
आणि छत्री पण ढेरीच नव्हती, ती लॉक झाली.
आणि मी नंतर निघालो, भिजत भिजत आलो आणि थोड्या वेळाने पाऊस बंद झाला. तो आत्ता पण बंद झालेला आहे, थोडं बारीक बारीक चालू आहे, पण मुंबईपेक्षा इकडे भयंकर पाऊस पडलेला होता. तर तुमच्याकडे पाऊस पडला का सांगा.
हा, मुंबईपेक्षा मुंबईला भरलं होतं ना पाणी, त्यापेक्षा.
नाही ना, भरलं नव्हतं पाणी, ढग आले होते पण पाऊस नाही पडला. तर ठीक आहे, चला. तर आता आमचा असा एक व्हिडिओ होता, शॉर्ट व्हिडिओ होता.
अरे थांबा थांबा, तुम्हाला आवडलं असेल,
थांब थांब नको. लाईक असं असतं, लाईक असं असतं, असं असतं, असं नसतं, असं नसतं, असं असतं.
अरे म्हणजे जर तुम्हाला थोडंसं आवडलं असेल तर असा लाईक करा, आणि जर जास्त आवडलं असेल तर असं लाईक करा.
ॲक्च्युली तिकडे असाच लाईक असतो, कळलं? असा नसतो, कळलं? त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही व्हिडिओ आवडला तर आमचे व्हिडिओ बघत राहा.
आणि असेच असे
Thank you, bye, good night,
हा, आणि bye आणि good night, शुभरात्र.
शुभरात्री.